खोतवाडी हायस्कूल येथे दहीहंडी कार्यक्रम उत्साहात. शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे गोपाळकाला सणानिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
विद्यालयाचे पर्यवेक्षक यासीन मुजावर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. नूतन उपसरपंच श्रीमती निर्मला खोत व ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते दहीहंडी पूजन करण्यात आलं. सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी राधाकृष्णाची वेशभूषा साकारलेल्या मुलींनी नृत्य सादर करीत उपस्थितांची मने जिंकली. यानंतर दहीहंडीमध्ये सहभागी झालेल्या वर्गाचे लॉट्स उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पाडण्यात आले. यामध्ये विद्यालयातील 8वी अ ब क, 9वी अ ब, 10वी अ ब या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांनी 4 थर रचून 21 फूट उंचीवर असलेल्या हंडीला सलामी दिली. यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये 9वी व 10वीच्या वर्गाने दहीहंडी फोडली. यामध्ये इयत्ता 10वी ब च्या वर्गाने 40 सेकंदात दहीहंडी फोडून प्रथम क्रमांक पटकावला. 9वी ब च्या वर्गाने 46 सेकंदात दहीहंडी फोडून द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच 10वी अ च्या वर्गाने 54 सेकंदात दहीहंडी फोडून तृतीय क्रमांक पटकावला. विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चुडाप्पा यांनी विजेत्या व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलं व विजयी झालेल्या गोपाळ संघाला पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी गाण्याचा ठेका धरीत आनंद लुटला. सूत्रसंचालन CB समाजे यांनी केलं तर आभार SK Hemgire यांनी मानलं. या कार्यक्रम प्रसंगी प्रसाद खोबरे, संजय चोपडे, गजानन नलगे, सावंता माने, राहुल कांबळे, वैभव पवार, अजय डुबल, देवकी शिंदे, माधुरी सुतार, सुजाता स्वामी, अनिल माने, उत्तम सासने, नाना कांबळे, शुभम कांबळे, रोहन माने, रिया चिकोळे, चंद्रकांत तांबवे, धनाजी शिंदे, बजरंग चोपडे, पालक, पत्रकार, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.